नमस्कार. कधीकधी निसर्गही कोसळतो आणि ज्यावेळी निसर्ग कोसळतो त्यावेळी बरंच काही वाहून घेऊन जातो. माणसाच्या मनाची अवस्थाही काहीशी तशीच असते. पण काही काळानंतर निसर्ग स्थिर होतो, पण माणसाचं मन कोसळल्यानंतर स्थिर व्हायला बराच वेळ निघून जातो. अशा या कोसळणाऱ्या निसर्गाविषयी आपण पाहणार आहोत. पाऊस कोसळतो ही कवयित्री इंदिरा संत यांची कविता. पाऊस कोसळतो, पाऊस कोसळतो, कोसळतो एकतान, जड झाल्या धारा, जड भारी झाले मन. पाऊस कोसळतो, पाऊस कोसळतो, इथे उभी वळचणीशी, उडत्या तुषारांचे पाणी दाटले पापणीशी. पाऊस कोसळतो, पाऊस कोसळतो, पागोळीला धरवेना, भिजून झाले चिंब, भान वेगळे जाणवेना. पाऊस कोसळतो आवरेना धरणीला, पाऊस कोसळतो आवरेना धरणीला, रान शिवार सैरभैर पाणी लागले कमरेला. पाऊस कोसळतो, पाऊस कोसळतो, कोसळतो शिळंधार, मल्हार माळला मी, दूर टाकले घरदार. पाऊस कोसळतो, कोसळतो शिळंधार, मल्हार माळला मी, दूर टाकले घरदार, दूर टाकले घरदार. अशा प्रकारे पाऊस कोसळतो ही कविता. धन्यवाद.